टोपेसाहेब पाचनवडगावमध्ये तुम्ही दिलेले पैसे कार्यकर्त्यांनी वाटलेच नाही असं सांगत गऱ्हाणं मांडणाऱ्या ग्रामस्थांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. निवडणूक काळात पैसे न मिळाल्याची तक्रारच जालन्याच्या घनसावंगी मतदारसंघातल्या पाचनवडगाव इथल्या एका ग्रामस्थाने राजेश टोपेंकडे केली आहे. नेमकं काय घडलंय पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून.
सर, अ सर, टोपे साहेब, पाचनवडगावमध्ये तुम्ही पैसे दिले पण ते वाटले नाही घर घर तोंड पाहून वाटले त्यांनी तुम्ही सांगतो.
राहू द्या ना, जाऊ द्या ना.
हा, त्याच्यामुळे हा तुमचे सगळे बोंगस कार्यकर्ते आहे पाचनवडगावमध्ये, सगळे गद्दारी झाली.
विषय नाही काढा संपला. नंतर सांगा साहेब, नंतर भेटून सांगा नंतर.
नाही नाही साहेब साहेब सांगतो ना सर. हा, ऑफिसवर येणार आम्ही.
साहेब, नंतर सांगू भेटून.
चुंगडी वस्तीवर एक रुपया दिला नाही द्यायना. शंभर मतदान होय साहेब.
पाचनवडगावमध्ये तुमचे सगळे बोगस कार्यकर्ते आहेत असं म्हणत सगळी गद्दारी झाली, आमच्या वस्तीवर तुमच्या कार्यकर्त्यांनी एक रुपया दिला नाही असं गऱ्हाणं ग्रामस्थांनी केलंय. दरम्यान राजेश टोपे यांनी मतदान मिळवण्यासाठी खरंच पैसे वाटप केलेत का अशा चर्चा आता जालन्यात रंगू लागल्यात. मात्र अद्याप राजेश टोपेंनी या व्हिडिओवर काही खुलासा केलेला नाहीये. मात्र या व्हिडिओमुळे जालन्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. गौरव साळीसोबत छाया काविरे, जालना, Mumbai Tak.